काही झालं तरी 26 जानेवारीला मुंबईत धडकायचंच असा निश्चय मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. काही दिवसांपासून आमरण उपोषणही करायचं हे जरांगेंनी जाहीरच केलंय. जवळपास 3 कोटी मराठे मुंबईत येतील असंही जरांगे यांनी स्पष्ट केलंय. आंतरवाली ते मुंबई जाण्यासाठीचा प्लॅन तयार करण्यात आलाय आणि त्यानुसार 20 जानेवारीला आंतरवाली ते मातोरी हा 80 किलोमीटरचा टप्पा पूर्ण केला जाईल. काही जण चालत तर काही जण गाड्यांनी यात सहभागी होतील. जरांगे मुंबईच्या दिशेनं निघताना कसा मार्ग असेल, ते कुठे कुठे थांबणार, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 20 जानेवारी पहिला दिवस आंतरवाली ते मातोरी. 21 जानेवारी दुसरा दिवस मातोरी ते करंजी बाराबाभळी. 22 जानेवारी तिसरा दिवस बाराबाभळी ते रांजणगाव. 23 जानेवारी चौथा दिवस रांजणगाव ते चंदननगर खराडी बायपास. 24 जानेवारी पाचवा दिवस खराडी बायपास ते लोणावळा. 25 जानेवारी दिवस सहावा लोणावळा ते वाशी. 26 जानेवारी दिवस सातवा वाशी ते आझाद मैदान मुंबई. 26 जानेवारी आझाद मैदान येथे आमरण उपोषणाला सुरुवात.
बस काय अडीच लोकशाहीनं अधिकार दिलाय, तुम्ही शांततेत आंदोलनं करू शकता. देशातलं सगळ्यात मोठं आंदोलन आमरण उपोषण म्हणजे शांततेतलं. मी आणि माझा मराठा समाज उपोषण करायला चालला, तुम्ही कसं काय जाऊ नको म्हणतो? तू जाऊ नको म्हणल्यावर तो इकडच्या घराला येडी टाकवतो आम्ही, कसं काय नाही जाऊन देत? मुंबई का आमची नाही काय? बघा तुम्ही मुंबईत मराठे 26 जानेवारीला मोजा, मराठे आमरण उपोषणाला जाणार, येताना आरक्षण घेऊन येणार. सरकारनं त्यांचं त्यांनी बघावं. आम्ही 20 जानेवारीला मुंबईच्या तयारीला निघालो. सगळ्यांना महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे, तुम्हाला हे वेळापत्रक सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकलं जाईल, मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही तुम्हाला मिळालं. त्याच्यात जर काही ऐकायला नाही आलं तर पुन्हा एकदा 18 तारखेला पुन्हा एक मोठी प्रेस घेऊन पुन्हा काही दुरुस्त्या याच्यात करण्यात, पण याच्यात कसलाही बदल होणार नाही. हे मुक्काम आता फिक्स झाले. ज्या ज्या ठिकाणी मुक्काम आहेत त्या त्या बांधवांनी आता तयारीला लागावं. सगळ्यांना वेळापत्रकाचा प्रोग्राम टाकण्यात येईल. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे, एवढ्या वेळेस स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी शेवटचा घाव घालायचा आहे. शांततेत सगळ्यांना मुंबईकडे चला, कोणीही घरी राहू नका. 20 जानेवारीला अंतरवाली सोडायची, 26 जानेवारीला आमरण उपोषण मुंबई सुरू झालंच पाहिजे. चारही बाजूंना मराठे शांततेत येणार आहेत, आमरण उपोषणाला बसणार आहेत. दोन्हीही ग्राउंड मराठ्यांनी मागितलेले आहेत आणि त्या दोनही ग्राउंडवर आणि मिळेल तितके ग्राउंड, जवळपास तसे 27 ग्राउंड आपण मागितलेले आहेत की आपले लोक सगळ्यांना ते लागणार आहे. आणि सरकारलाही विनंती, आम्ही शांततेत आंदोलनाला यायलो, पुन्हा आंतरवालीच्या प्रयोगाच्या भानगडीत पडू नका. आंतरवालीसारख्या तुम्ही कधीच राजकीय जीवनात दिसणार नाहीत, इतकी भयान तुमच्यावर वेळ येईल त्यानंतर, एवढं लक्षात ठेवा. आणि मराठ्यांनी मुंबईकडे शांततेत चला.
काही झालं तरी माघार घेणार नाही अशी भूमिका आता जरांगे पाटील यांनी घेतली आहे. तर सरकारनं जरांगे यांना मुंबईत यायला लागणार नाही असं या आधीच स्पष्ट केलंय. पण जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत माघार नाही असं जरांगे वारंवार सांगतायत. त्यात आता त्यांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलंय. शिवाय या आंदोलनात जो कोणी आडकाठी आणेल त्याचं राजकीय करिअर उद्ध्वस्त होईल असा इशाराही त्यांनी दिलाय. Anant Sali, Lokmat.com, Jalna.